मागील तीन ते चार वर्षापासून महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांना त्यांच्या अडीअडचणीमध्ये मदत करणं, त्यांच्यासाठी दिव्यांग हिताच्या माहिती परिपत्रकं, दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळा, त्याच्या अगोदरचा दिव्यांग हक्क कायदा दोन हजार पाच, एकोणीसशे पंच्याण्णव या सगळ्याबद्दल दिव्यांगजनाला जागरूक करणं आणि प्रत्येक व्यवस्थेमध्ये आपल्यासाठी काय काय अधिकार आहेत याविषयी दिव्यांगजनांना जागरूक करण्यासाठी मी माझ्या परीने प्रयत्न करतो आहे आणि या गोष्टीमुळं मी असंख्य दिव्यांग यांना मदत करू शकलो आणि त्यांना त्यांच्या अधिकारासाठी जागरूक करू शकलो, याबद्दल मला समाधान आहे. आणि माझ्या याच कार्याची दखल घेत महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना शाखा धाराशिव यांनी मला दिव्यांग भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस दिला आणि यासाठी याच कार्यक्रमादरम्यान या संघटनेचे जिल्हाध्यक्ष महादेव शिंदे यांनी मला माझे मनोगत व्य व्यक्त करण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आणि आभारी आहे.
सन्माननीय डॉक्टर लड्डा साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. अतिशय सन्मानपूर्वक आणि आदरानं मी डॉक्टरांना या ठिकाणी आमंत्रित करतो. आपल्या समोर येत आहेत डॉक्टर लड्डा.
दिव्यांग कर्मचारी संघटना आणि अश्विन दिव्यांग पुनर्वसन संस्था दोघांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा जागतिक दिव्यांग दिन आपण साजरा करतोय. मी होमिओपॅथी कन्सल्टंट आहे, मेडिकल कॉलेजला प्रोफेसर आहे आणि मी स्वतः दिव्यांग आहे. माझ्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आल्या त्याच्यासाठी मला सर्च करावं लागलं, अभ्यास करावा लागला आणि त्याच्यानंतर दिव्यांग हक्काच्या बऱ्याच गोष्टी ज्या मला माहीत नव्हत्या त्या पण मला कळायला लागल्या. आणि त्यावेळेस मी ठरवलं की हे नॉलेज फक्त आपल्यापर्यंत नसायला पाहिजे. आपल्या प्रत्येक दिव्यांग बांधवाला पदोपदी अडचण येते, किंबहुना अधिकारी बसलेले असतात पण मी म्हणतोय हेळसांड होते, ते मग एस टी असू द्या, रेल्वे असू द्या, तुमचं रेशन कार्ड राहू द्या, पेन्शन राहू द्या, प्रमोशन राहू द्या, सर्व्हिसची गोष्ट जर बोलायची म्हणलं तर आपण सर्व कर्मचारी आहोत, आपण संघटनेमध्ये काम करतोय. सर्व्हिसची जरी गोष्ट बोलायची म्हणलं तर बऱ्याच ठिकाणी बघा प्रमोशनमध्ये पण अडचण येतात, ते जी आर त्या सगळ्या गोष्टी. आणखीन एक गोष्ट आहे, ज्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायची आहे त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देण्यासाठीची फीस कुठलीही नाही असं सेंट्रल गव्हर्नमेंट जर परिपत्रक काढतंय तर मग ते स्टेट गव्हर्नमेंट लागू का करत नाही? सेंट्रल गव्हर्नमेंट काय आपल्या उपकार करण्यासारखं परिपत्रक काढलेलं नव्हतं. ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाने ताशेरे मारले की नाही या गोष्टीमध्ये तुम्ही दिव्यांगजनाचं हित बघितलं पाहिजे. त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटने परिपत्रक काढलं, फीस आणि इतर सगळ्या गोष्टीमध्ये सूट, मग ती स्टेटमध्ये का लागू होत नाही? दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळा, त्याच्या अगोदरचा दिव्यांग हक्क कायदा दोन हजार पाच आणि त्याच्या अगोदरचा हक्क कायदा एकोणीसशे पंच्याण्णव, या सगळ्या दिव्यांग हक्क कायद्याला फक्त कागदावरच ठेवायचं आहे का? रेल्वेने गाजावाजा करून दीड दोन वर्षापूर्वी दिव्यांगासाठी online railway concession I D काढलं, पण ते I D काढत असताना, ती ऑनलाईन प्रक्रिया करत असताना असंख्य जिल्ह्याचे नावच तिथं नव्हते. मग त्या दिव्यांगजनांनी धाराशिवहून उठून सोलापूरला चक्कर मारायची का? आणि जर हे होत असेल तर आम्ही दिव्यांग हक्कासाठी जगतो हा म्हणायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? दोष आपला पण आहे. आपण नॉलेज घेत नाही. आपल्या कायद्याचं, आपल्यासाठी काढलेल्या परिपत्रकाचा बारीक अभ्यास आपण करत नाही. ते जर नॉलेज आपल्याकडे असेल तर आपण आपल्या हक्कासाठी पक्क पुढच्याला बोलू शकतो. भांडण करा हा विषय नाहीये, पण माझ्या अधिकारासाठी मला बोललंच पाहिजे. छोटंसं उदाहरण सांगतो. आरटीओ कार्यालय, दिव्यांगजनासाठी अडॅप्टेड व्हेकल, त्या अडॅप्टेड व्हेकलसाठी मिळणारी सूट, मग ती जीएसटीची असो, रोड टॅक्सची असो, इन्शुरन्सची असो, या सगळ्या गोष्टीची सूट मिळण्यासाठीचे नियम दोन हजार वीस पर्यंत वेगळे होते. दोन हजार वीस ला शासनाने एक परिपत्रक काढलं. त्या परिपत्रकाचा आधार घेतल्यानंतर दिव्यांगजनाच्या आरसी कार्डवर दिव्यांगजन ओनरशिप लिहून द्यायची हे आरटीओ ला सांगितलं. किती आरटीओ नाही माहिती? ओके, माहित नाहीये असं लक्षात आल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटने आणखीन एक दोन हजार तेवीस दोन फेब्रुवारी, माफ करा तीन फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला एक परिपत्रक काढलं. त्या परिपत्रकात स्पष्ट लिहिलंय, गाडी नवीन असू द्या किंवा जुनी असू द्या, गाडी स्वतःची असू द्या किंवा ड्रायव्हर ठेवून चालवणारे असू द्या, अशा प्रत्येक गाडीच्या आरसी कार्डवर दिव्यांगजन ओनरशिप लिहून द्यायचंय. त्या परिपत्रकाचं क्लॉज नंबर फाईव्ह सांगतोय की ज्या दिव्यांगजनाच्या फोर व्हीलरला दिव्यांगजन ओनरशिप हे लिहून दिलं जातं त्याला अडॅप्टेड व्हेकल एवढेच फायदे मिळायला पाहिजेत. कुठला आरटीओ देतो? आरटीओ ला जर जाऊन विचारलं तर तो म्हणतो मलाच माहित नाही. का का माहित नाही? दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळाचं कलम नंबर ब्याण्णव. मला इमानदारी सांगा, आपल्यापैकी किती जणांना त्रास होतो? आपल्यापैकी किती जण पोलीस स्टेशनला दाद मागण्यासाठी जातो आणि कलम नंबर ब्याण्णवचा वापर किती ठिकाणी होतो? परवा दिवशी एक दिव्यांगजनाचा मला फोन आला होता वर्ध्यावरून. त्यांना अडचण होती, त्यांच्या शेजारी त्यांना त्रास देत होते. त्या पोलीस स्टेशनच्या एपीआय ला दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळाच माहित नव्हता. मी त्यांना फोनवर बोललो, माझ्याकडे सगळं आहे.
म्हणजे मग आपले जे आयुक्त सर आहेत, आयुक्त सरांनी महाराष्ट्राचे स्टेट कमिशनर कमिशनर सरांनी एवढे मोठे परिपत्रक काढले, एवढे मोठे पत्र काढले, दिव्यांग हक्क कायदा प्रत्येक जणाला माहीत माहीत व्हावा म्हणून त्या विभागाच्या प्रमुखांनी दर महिन्याला एक मिटिंग घ्यावी आणि दिव्यांग हक्क कायद्याबद्दल नॉलेज द्यावं हे सांगितलं. हे सांगितलं असताना का नॉलेज दिलं जात नाही? I P C कलमानुसार तुम्ही फक्त गुन्हा दाखल करणार, मग दिव्यांग हक्क कलम दिव्यांग हक्क कायद्यातील कलम नंबर एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव कधी वापरणार? तर फक्त ते शो साठी कागदावरच ठेवायचं. एस टी महामंडळासाठी हेच बोलतोय, माफ करा माझं बोलणं नेहमी उद्रेकी असतं. एस टी महामंडळासाठी हेच बोलतोय. एस टी महामंडळाचं अगोदरचं परिपत्रक एक होतं एकोणीसशे छप्पनला कधीतरी काढलं असेल नाही, काही नाही काढायची परिपत्रक काढायची म्हणजे हा आम्ही केलं असं शो करण्यासाठी काढायचं, हा माझा चक्क आरोप आहे. एस टी महामंडळाच्या त्या जुन्या परिपत्रकानुसार गाडी जिथून निघेल त्या ठिकाणी अगोदर येऊन दिव्यांगाने तिथं थांबायचं, त्या ठिकाणी बसायचं, दुसऱ्या ठिकाणी बसला तर दिव्यांगजनाला जागा मिळणार नाही, हे जुनं परिपत्रक होतं. पण आताचं नवीन परिपत्रक तो कंडक्टर का वाचत नाही? त्या नवीन परिपत्रकामध्ये स्पष्ट लिहिले दिव्यांगजनाच्या या चार जागा राखीव आहेत. मग त्या चार जागा राखीव असताना त्या परिपत्रकात आणखी एक वाक्य लिहिलंय की त्या जरी जागा राखीव असतील आणि दिव्यांग नसेल त्या ठिकाणी बसणार तर एका सदृढ व्यक्तीला त्या ठिकाणी तुम्ही बसू द्या, पण ज्यावेळेस दिव्यांग येईल तो सदृढ व्यक्ती तिथून उठला पाहिजे आणि दिव्यांगाला ती जागा दिली पाहिजे. किती एसटी मध्ये फॉलो होतं? तो कंडक्टर मी काय करू, मी काय कुठल्या तोऱ्यात बोलतो तो. आणखीन एक त्या परिपत्रकात लिहिलंय प्रत्येक एसटी मध्ये दिव्यांगजन चढत असताना त्या कंडक्टरने आणि ड्रायव्हरने दिव्यांगजनाला एसटी मध्ये चढण्यासाठी मदत करायला पाहिजे. हे जागेवरून तरी हलतं का? माफ करा थोडस कडक बोलतोय पण सत्य आहे. का नाही हलत तुम्ही जागेवरून? का नाही हलत? फक्त कागदावरच दाखवताय का तुम्ही? मी परवा तिरुपतीला गेलो होतो, लिफ्ट होती रेणिगुंट्याच्या स्टेशनवर, त्या लिफ्ट मध्ये स्पष्ट लिहिलंय ही लिफ्ट फक्त दिव्यांग आणि वृद्धासाठी आहे. तिथं तर दिव्यांगाला जवळ उभा करू देत नव्हते, साधे माणसं दरादरा वर चढत होते. एखादा माणूस नाही लावता तिथं तुम्हाला, मग कशाला काढले ते? आम्ही असं केलं, हे परिपत्रक काढलं शोसाठी, भितारावर चिटकवा ना, ते बरं राहील ना, नका ना. आणि हे का होतंय सांगतो तुम्हाला, हे का होतंय, आपण पण जागरूक नाही. आणि इतके परिपत्रक, सर्व्हिस बद्दलचे परिपत्रक, समजा आपण नोकरी करतोय, सर्व्हिस बद्दलचे परिपत्रक, बाकी दिव्यांग हिताचे परिपत्रक, रेशन कार्ड बद्दल बोलतो, रेशन कार्ड मध्ये त्याचे कुठलं सरकारी ऑफिस दिव्यांग फ्रेंडली आहे सांगा. व्हीलचेअर वाला दिव्यांगाने कसं यायचं, किती पायऱ्या चढायच्या, कुठलं सरकारी ऑफिस आहे? व्हीलचेअरच्या दिव्यांगाला जर बाथरूमला जायचं असेल तर त्यांनी नेमकं कोणत्या टॉयलेटमध्ये जायचं, त्याची व्हीलचेअर कशी जाणार आहे? एसटी मध्ये साधी साधी गोष्ट आहे, तुमची एसटी स्टँड एवढे स्टँडर्ड, दगडाचा लवलेश नाही, गुळगुळीत, क्या इतकं गुळगुळीत अमेरिकेत पण नाही. एवढ्या स्टँडर्ड तुमच्या एस टी स्टँड मध्ये तो माझा फरफटणारा दिव्यांग, तुम्ही मी चांगले आहोत नसीब समजा त्या परमेश्वराच्या आपल्याला त्यांनी तेवढं वाईट केलेलं नाही, पण तो फरफटणारा दिव्यांग, तो रांगत येणारा दिव्यांग, तो दगडावरून रांगत येतो त्या एस टी पर्यंत. अहो गव्हर्नमेंटने परिपत्रक काढलेत ना, नियम काढलेत ना सेंट्रल गव्हर्नमेंटने, रोड अँड टॅक्सचे नियम वाचायचे नाही का? मग कागदच ठेवायचं का? त्या नियमात असं लिहिलंय की प्रत्येक एस टी ला रॅम्प पाहिजे. कुठे आहे रॅम्प? त्या नियमात असं लिहिलंय. अरे ठेवा ना, तुमचे एवढे मोठे, तुम्ही त्या मध्ये त्या एस टी मध्ये काय हवाई सुंदरी ठेवल्या होत्या, त्या हवाई सुंदरी ठेवण्यापेक्षा एस टी स्टँडवर दोन व्हीलचेअर ठेवा आणि दोन व्हीलचेअरला ढकलणारे दोन माणसं ठेवा ना, जाऊ द्या ना पगार. हे जर ठेवलं तर तो माझा तो दिव्यांग त्याला रांगत यायचे, तडपडत यायचे, तो दिव्यांग त्याला त्रास होणार नाही ना. हा, हे नाही करायचं, हे करायचंच नाही. फक्त फक्त बोलायचं दिव्यांग ही, दिव्यांग हे, दिव्यांग ते, फक्त बोलून राहायचं. आणखी एक बघा दुःखाची गोष्ट, ग्रामीण भागासाठी घरपट्टी पन्नास टक्के माफ जी आहे ग्रामीण भागासाठी, मग खेड्यात शहरासाठी नाही अजिबात. दिव्यांगाचे दोन प्रकार केले का तुम्ही, ग्रामीण दिव्यांग वेगळा आणि शहरी दिव्यांग वेगळा. वा रे वा तुमची कमाल, क्या बात है. मग ते एकवीस प्रकार ठेवायलाच नाही पाहिजे होते ना. बर, तुम्ही एसटी मध्ये आमच्यासाठी परिपत्रक काढून एक सूट दिली, हे असं होईल एवढ्या तिकिटात झोपायच्या एसटी मध्ये काय प्रॉब्लेम होते तुम्हाला सूट द्यायला? मोजून बघावं, महिन्याला पन्नास दिव्यांग पण झोपण्याची एसटी मधून प्रवास करणार स्लीपर कोच. मग तिथं का देत नाही? नाही तिथं तुम्हाला आम्ही जागा दिल्या म्हणले, पण तिकीट फुल काढा. म्हणजे काय नेमकं आणि का? घरपट्टी जर खेड्याच्या दिव्यांगाला जर मंजूर होते ते छोटस परिपत्रक काढा आणि त्या परिपत्रकात लिहून टाका ना, हीच सवलत शहराच्या मोजाना गणित करा ना, किती शहरात दिव्यांग असतील, किती पैसे जाणार आहेत तुमचे असे. बर, आनंद दिघे योजना काढली मुख्यमंत्र्यांनी, ती पण फक्त मुंबईसाठीच लागू. म्हणजे मुंबईचा दिव्यांग वेगळा आणि बाकीच्या सगळ्या महाराष्ट्रातला दिव्यांग वेगळा. का? का नाहीच व्हायला पाहिजे. व्यावसायिक वाहन खरेदी, आपल्या national handicap development finance corporation बद्दल बोलतोय. व्यावसायिक वाहन खरेदी पाच लाखाच्या पुढे पन्नास लाखापर्यंत कर्ज, मी म्हणत नाही, कोण म्हणताय? National handicap development finance corporation. जर ते म्हणताय एखादा दिव्यांग जर गेलं तर नाही आमच्याकडे पाच लाखाची पुढची लिमिटच नाही, तुम्ही कोण ठरवणार? जर एखादा दिव्यांग विचार करतो की मला पन्नास लाखाचं काहीतरी करायचंय, त्यावेळेस तो तजवीजी करून असेल ना, त्याला जमीन लागणार आहे, त्याला त्याचं भांडवल लागणार आहे, त्याच्यासाठी लागणारे जे तुम्ही काय म्हणतो आपण गॅरंटर्स असतील ते पण तेवढे पॉवरचे लागणार आहेत, त्यांनी तेवढी तजवीज केली म्हणूनच तो तुमच्याकडे आला असेल ना.
आणि तुम्ही का मग का नाही करत तुम्ही या सगळ्या गोष्टी का नाही करत? हा, आपलं एक दोन गोष्टी आपल्या पण चुकतायत. महामंडळाचं घेतलेलं कर्ज आपण परत फेडायला टाळाटाळ करतो. हो, आता सरांनी सांगितलं त्यांच्याकडे पण कर्जाची फाईल दीड एक लाखाची वगैरे आहे आणि ते फेडलं तरच माझ्या इतर दिव्यांग बांधवाला मदत होईल ना. पण आपण ती फेडण्याची टाळाटाळ करतो, ती आपण दिव्यांग लोकांनी नाही करायला पाहिजे. आणखी एक गोष्ट आहे, प्रत्येक दिव्यांगजनांनी मात्र दिव्यांग हक्क कायदा त्या संबंधीचे परिपत्रक, नवीन कोर्टातली एखादी केस ती काय येते नेमकं त्याच्यात कोर्टाने काय गाईडलाईन केलं. आपल्यासाठी मायबाप हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट, आपल्यासाठी मायबाप कोणीच नाही बाप. हायकोर्ट सुप्रीम कोर्ट ताशेरे मारतं, त्याच्यानंतर आपल्यासाठी एक परिपत्रक येतो. हे आपण आपल्या नॉलेजमध्ये ठेवलं पाहिजे आणि आजच्या दिवशी आपण एक शपथ घेतली पाहिजे की मी नॉलेज घेणार, माझ्या सानिध्यात येणारे कमीत कमी दहा दिव्यांग यांना मी मदत करण्याचा प्रयत्न करणार, मी ते करतो, मला त्या गोष्टीचा आनंद आहे आणि त्या गोष्टीचं फळ मला देवाने दिलेलं आहे. परवा माझ्या मुलीच्या लग्नामध्ये त्यांनी एकदाच देऊन दिलं, एवढं मोठं पुण्य कमवलं, धर म्हणले चल बिनधास्त हो. असं आपण प्रत्येकाने आजच्या दिवशी शपथ घेऊ, आपण एकमेकाला मदत करायची. पण असं जरुरी नाहीये सगळ्याकडे शंभर टक्के नॉलेज असतं असं जरुरी नाहीये. सायन्सचा टीचर मॅथ नाही शिकू शकत, is it? पण we can we can do that. The knowledge which is with us, we can spread the knowledge among other disabled and we can support them. आजच्या दिवशी एवढीच अपेक्षा ठेवते, बोलण्यासारखं भरपूर आहे पण थोडी भाषा कडक असते, पटला असेल तर धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर. याआधी.